येत्या चार दिवसामध्ये विदर्भाच्या बहुतांश भागात उष्णतेची लाट असेल असा इशारा भारतीय हवामान खात्याने दिलाय. याचबरोबर येत्या अठ्ठेचाळीस तासात धुळे, नाशिक, जळगाव, नगर, सातारा, सोलापूर आणि मराठवाडा या ठिकाणी देखील तापमान जास्त राहील असं सांगण्यात आलंय. रीमा जावळे आपल्या प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. रीमा, काय नेमका हा अलर्ट आहे, काय काय म्हटलंय हवामान खात्याने?
आपल्याला माहिती आहे, गेल्या आठवड्यातही हवामान खात्यानं अशाच प्रकारे इशारा दिला होता. त्यानुसार काल नागपूर आणि विदर्भात सर्वत्रच पंचेचाळीसच्या आसपास आसपास तापमान होतं.
हो
त्यातही चंद्रपूरमधल्या ब्रह्मपुरीमध्ये तर पंचेचाळीस पूर्णांक नऊ असं म्हणजे जवळपास शेहेचाळीस एवढं तापमान होतं. आता अशाच प्रकारची उष्णतेची लाट येत्या आठवड्यातही सुरू राहणार असल्याचं हवामान खात्याने सांगितलं आहे.
हो
त्यातच धुळे, नाशिक, जळगाव या प्रकारचा उत्तर महाराष्ट्रातला भाग, तर सातारा, सोलापूर असा पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात अनेक ठिकाणीही तापमान चाळीस अंशाच्या वर जाण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे.
रीमा, धन्यवाद या माहितीबद्दल.